लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये सोमवारी सायंकाळी अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे झाड अंगावर पडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली असून दुसरा तरुण गंभीर जखमी झालाय. जनजीवन विस्कळीत झाले असून पावसात सातपूर परिसरात हृदयद्रावक घटना घडली. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीजवळ सायंकाळच्या सुमारास घडली. गौरव रिपोटे वय 21 मृत तरुणाचे नाव असून त्याच्यासोबत असणारा समन्वयक भोसले वय 21 गंभीर जखमी आहे. दोघेही त्यांच्या कामासाठी दुचाकीवरून कंपनीत जात होते. त्याच दरम्यान सातपूरजवळ अचानक आलेल्या वाऱ्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेले एक झाड कोसळले. हे झाड थेट त्यांच्या दुचाकीवर पडल्यामुळे दोघेही त्याखाली अडकल्याने गंभीर जखमी झाले. यात नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दोघांना उपचारासाठी नेले असता त्यात एकाला मृत घोषित करत दुसऱ्यावर उपचार सुरू आहे. नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे विविध ठिकाणी झाड पडल्याची घटना घडली आहे.
काय नाव तुझं?
आशिष तिवारी.
काय सांगणार, या ठिकाणी अपघात झालेला आहे, काय सांगणार?
काय नाही, मी तिकडनं येत होतो. हे पोरं दोन इकडनं जात होते, त्यांच्यावरती हा झाड आला.
काय पडलं नेमकं?
हे झाड, दोन पोरं होते ते.
जास्त लागलंय का?
हो, डोक्या वगैरेला मार लागेल का, त्यांचं पूर्ण रक्त सांडलेलं आहे.
त्यांना कुठे नेलं? हॉस्पिटलला नेलं?
हॉस्पिटलला नेलं असेल. मी तर फायर ब्रिगेड बोलवायला गेलतो. मी फायर ब्रिगेड बोलून आलो.
तुम्ही स्वतः बघितलंय का?
हो.
रिपब्लिकन वार्तासाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.